dharashiv जिल्ह्यातील उमरगा शहरामध्ये विविध भागामध्ये गणेश मंडळाची स्थापना करून वेगवेगळ्या स्पर्धेचं आयोजन करीत मोठ्या उत्साहामध्ये गणेशोत्सव साजरा होताना दिसतोय. तर साईधाम कॉलनीतील पिस्के प्लॉटचा राजा या गणेश मंडळानं आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराला युवकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद भेटलेला दिसून आला.
श्रीकृष्णेन सुभद्रायै गर्भवत्यै निरूपितम्। चक्रव्यूहप्रवेशस्य रहस्यं चाद्भुतं हि तत्।
प्राध्यापक विनोद देवरकर यांच्या हस्ते श्रींची आरती संपन्न झाली. पिस्के प्लॉटचा राजा या गणेश मंडळाच्या वतीनं दररोज विविध सामाजिक उपक्रम आणि स्पर्धांचं आयोजन केलं जात आहे. तर दिनांक चौदा सप्टेंबर रोजी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिराला युवकांनी उत्तम प्रतिसाद दिला. सुरुवातीच्या अर्ध्या तासामध्ये जवळपास वीस रक्तदात्यांनी रक्तदान करण्यासाठी पुढाकार घेत नाव नोंदवताना दिसून आले. तर रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांना भेट स्वरूपामध्ये विविध फळांचे रोप देण्यात आले. यावेळी प्राध्यापक विनोद देवरकर यांनी सर्व युवकांना मार्गदर्शन करताना दिसून आले. मंडळाचे अध्यक्ष लक्ष्मण रणदिवे, उपाध्यक्ष आकाश जाधव, सचिव आनंद गायकवाड, सदस्य रितेश कांबळे, आकाश कांबळे, बालाजी सर्वसाने, अमन कांबळे, गणेश रणदिवे, विनोद माळकरी, देव कांबळे, बिलाल इनामदार, संकेत कांबळे, किशन जाधव, योगेश भोसले, विकास कांबळे, रोहित आणि यासीन शेख आदींनी विशेष परिश्रम घेतले.
एकंदरीत समाजातली तरुणाई एकत्र यावी आणि त्या माध्यमातून समाज प्रबोधन व्हावं आणि अशा गणेशोत्सवाच्या माध्यमातून एक असा विचार पेरला जावा की समाजामध्ये ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत तर त्या चांगल्या गोष्टी समाजापर्यंत पोहोचवणे आणि तरुणाईने त्यासाठी काम करावं. साईधामच्या लगत असलेला हा पिस्के प्लॉटचा जो महालक्ष्मी गणपती आहे, तो महालक्ष्मी गणपती आम्ही याला साई पिस्के प्लॉटचा राजा सुद्धा आम्ही याला म्हणतो. तर हा गणपती जो आहे हा स्थापनेमागची मूलतः उद्देशच तो आहे की ज्या भागामध्ये आपण राहतो त्या भागामध्ये समाजकार्य आपल्याला तरुणाईच्या माध्यमातून कसं साधता येईल. आता मागच्या तीन दिवसापासून इथं गणपती बसलेला आहे. तीन दिवसामध्ये या प्रभागातील तरुण तरुणी एकत्र येऊन हा उत्सव इथं साजरा करतायत. तरुणांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, बालकांसाठी रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा या आयोजित केल्या गेलेल्या आहेत. आज एक अतिशय महत्त्वाचा उपक्रम ज्याच्यातून खरंच आपल्या सर्वांना प्रेरणा मिळेल, तो म्हणजे आम्ही रक्तदानाचा उपक्रम इथं सा-, सा-, उपक्रम राबवतो आहोत. त्या रक्तदानाच्या माध्यमातून अनेकांचे जीव वाचू शकतात. रक्तदान हे श्रेष्ठ दान असं मानलं जातं आणि म्हणून रक्तदान करत असताना आपली जी भावना आहे ती भावना त्या रोग्याच्या शरीरामध्ये जाणार आहे. म्हणून बाप्पाच्या साक्षीनं आम्ही हे रक्तदान करून हे रक्त ज्याला कोणाला मिळणार आहे त्याचं आयुष्य आणि त्याचं आरोग्य हे सुदृढ राहू अशी संकल्पना आम्ही इथं मांडलेली आहे.
प्रतिनिधी सचिन बिद्री, उमरगा, dharashiv.